तर मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, हा जो आजचा जो व्हिडिओ आहे माझा तो जिओ एअर फायबरचा आहे, जो पार्ट टू आहे आणि पार्ट वन मी पहिला अपलोड केलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की या इन्स्टॉ पहिल्या पार्टमध्ये मी सांगितलं होतं की मी दुसरा पार्ट पण बनवणार आणि त्या पहिल्या पार्टमध्ये पूर्ण इन्स्टॉलेशन कसं करायचं आणि बुक वगैरे करून ते किती दिवसात येतं वगैरे सर्व माहिती मी तुम्हाला दिली होती. आता हा दुसऱ्या पार्टमध्ये मी याला पूर्ण रिव्ह्यू देणार आहे, तुम्हाला हा घ्यायचा का नाही, याची प्राईस किती, याच्यामध्ये काय काय भेटले. चला मग सर्वात पहिले सुरू करूया आपण या इंटरफेसपासून. का त्याचा इंटरफेस असा आहे, ऑन केल्यानंतर ते असं येतं आहे. त्यात आपल्याला एक Jio T V plus apps, Jio cinema, live T V, Jio Saavn, Jio games, Jio store, Jio page, Jio photo, my Jio, Jio news, Disney plus Hotstar, Netflix, Prime Video, YouTube, Zee five, Sony Liv net, Sun N X, My Music, Hoichoi, Disney plus या डिस्कवरी प्लस, असं मित्रांनो तेरा प्लस ओ टी टी भेटतात. आणि प्लस या जिओ जिओ टी व्हीमध्ये आठशे प्लस चॅनल भेटतात. तर मित्रांनो चला प्रत्येक तर तुम्हाला चॅनल दाखवू नाही शकत, पण मी तुम्हाला थोडक्यात जिओ टी व्हीचा माहिती सांगतो आणि त्यानंतर पुढचं ओ टी टी प्लॅटफॉर्मची माहिती सांगतो. तर तर मित्रांनो आपण या रिमोटच्या रिमोटमध्ये एक जिओ प्लसचा पण की दिलेला आहे. आपण डायरेक्ट याच्यावरून जिओ टी व्हीमध्ये जाऊ शकता. हे पहा, त्याच्यामध्ये टी व्ही गाईड आहे. आवाज थोडा कमी.
रखे सांसों को फुल फुल फ्रेश। इस प्रोग्राम के सह प्रायोजक रूपा टॉरिको प्रीमियम हर्बल सेल्फियो सदियों से भारत का भरोसा किर्लोस्कर ब्रदर्स लिमिटेड।
हे पहा, हे पूर्ण आपण जे सुरुवातीला चॅनल पाहू ना त्याची पूर्ण लिस्ट राहते. हे पहा, हे पहा पूर्ण चॅनलांची लिस्ट आहे मित्रांनो. हे चॅनल गाईडेन्स, हे पहा कोणत्या चॅनलला कोणता काय चालू आहे ते सगळं तुम्ही याच्यावर बघू शकता. चला मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट बॅक कॅमेरा पण दाखवतो मी थोडक्यात आणि तुम्हाला असं पण दाखवतो. आता एक इथं बघा, जी टी व्हीवर सर्व सिरियल कसं कसं चालू आहे ते आपण त्या त्या टायमावर बघू शकतो. इथं शॉर्टकट न्यूजचं चॅनल आहेत, म्युझिकचं चॅनल आहे, स्पोर्ट्सचं चॅनल आहे, एंटरटेनमेंट, इंटर डिव्हिजनल मूवीज, असं प्रत्येक आणि जिओ दर्शन असं इथं आपल्याला शॉर्टकट आहे. आपण जर त्या फंक्शनमध्ये गेलो, स्पोर्टमध्ये गेलो तर आपल्याला सर्व स्पोर्ट्सच भेटतील. हे पहा, सर्व स्पोर्टचं चॅनल आहे सगळं. हे पहा, एंटरटेनमेंटमध्ये गेलं तर त्यामध्ये पण तुम्हाला पूर्ण एंटरटेनमेंटचं channel, colour T V, Zee T V, Zee मराठीवर सर्व ते सर्व चॅनल दिसणार तुम्हाला. हे पहा, असं प्रत्येक मित्रांनो मूवीजमध्ये गेला तर मूवीज असं प्रत्येक शॉर्टकट ऑप्शन दिलेलं आहे. पूर्ण मूवीजचं चॅनल आहे. मित्रांनो, मागच्या वेळेस पण मी तुम्हाला जे नॉर्मल टी व्हीमध्ये आपण जिओ प्लस टी व्ही कसा यूज करायचा हा व्हिडिओ टाकला होता, तो तुम्ही बघितला असेल तो बघा. त्याच्यामध्ये मी पूर्ण जिओ टी व्हीची माहिती सांगितली आहे. यात पण थोडक्यात मी दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, रिमोट पहा अशा पद्धतीने दिलेला आहे. रिमोट खूपच चांगला आहे आणि त्यामध्ये शॉर्ट के दिलेले आहेत, जसं का Disney plus Hotstar, Netflix, Voot आणि यूट्यूब असं शॉर्टकट आहेत. प्लस खूप सारं असं बटन आहे त्याच्यामध्ये, तुम्ही जाऊन बघा, याला मी जाऊन दाखवतो बघा, असं बटन आहे. तर मित्रांनो, जर आपल्याला आपल्या घरी आपल्याला म्हणजे जे काय आपले आई वडील भाऊ बहीण त्यांना जर आपल्याला या सेटटॉप बॉक्सची सवय असते, म्हणजे जशी का Dish T V, Airtel, Sun Sun T V असं सेटटॉप बॉक्सची सवय लागली असते, त्याला डायरेक्ट नंबरनुसार आपण चॅनल लावायची सवय असते ना. तर मित्रांनो, त्याची पण तुम्हाला काळजी करायची गरज नाही. यामध्ये तसं फंक्शन दिलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. एक टाईम तुम्हाला चॅनलची माहिती झाली का तुम्ही त्या बटनानुसार तुम्ही दाबू शकता.
मंत्री पद छोड़ा है।
मी तुम्हाला थोडक्यात एखादा चॅनल दाखवतो मित्रांनो. बघा, प्रत्येक चॅनलवर त्याचा नंबर दिलेला आहे बघा. E T V Marathi, E T व्हीमध्ये पाचशे चोवीस, आज तक म्हणजे पाचशे आठ, ए बी पी माझामध्ये बाराशे पंचावन्न, असं प्रत्येक चॅनलवर प्रत्येक नंबर दिलेला आहे. एकदा तुमचे नंबर पाठांतर झालं तर तुम्ही नक्कीच तो लावू शकता. आता उदाहरणार्थ मी ए बी पी माझा लावतो बारा पंचावन्न. हे बघा, बारा पंचावन्न, बारा पंचावन्न दाबलेला आहे, ए बी पी माझा चालू होईल.
मुख्यमंत्री पदाचा निर्णय फडणवीसांची
हे पहा, ए बी पी माझा चालू होईल. असं मित्र प्रत्येक चॅनलचा नंबर आहे. तुम्हाला मी प्रत्येक चॅनल लावून नाही दाखवू शकत, पण प्रत्येक चॅनलच्या नंबरवर तुम्ही डायरेक्ट आपल्याला रिमोटवरून लावू शकता. बघा, अजून तुम्हाला एखादा मी लावून दाखवतो. सोनी मराठी बाराशे दोन, हे पहा बाराशे दोन ॲड केलेला आहे. हे पहा लागला. मित्रांनो, जो पण चॅनल तुम्हाला आवडता असेल त्याचा नंबर तुमचे नक्कीच पाठांतर होईल, त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुम्ही कनेक्ट करून ते लावू शकता. दुसरा रिमोटची बात म्हणजे मित्रांनो, जर तुम्हाला एखाद्याला घरचा नंबर पण दाबता येत नसतील तर तुम्हाला बघा व्हॉइस कमाने, या व्हॉइस कमांडनुसार तुम्ही बघा, मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. हे पहा, व्हॉइस कमाने जिओ टी व्ही प्लस,
Here you go.
हे बघा मित्रांनो, जिओ टी व्ही प्लस आहे. मित्रांनो, आपल्याला सिरियल बघायचं असतं, समजा आजचं चॅनल बघायचे आहेत तर डायरेक्ट आपण याला दाबून आज तक न्यूज,
Here you go.
हे बघा आज तक न्यूज लागलेली आहे. एखादं आपल्याला सिरियल बघायचं असलं, समजा एखादं सिरियल कोणतं आहे, एक मिनिट, आई कुठे काय करते सिरियल, हे बघा ना, आई कुठे काय करते सिरियल. म्हणजे तुम्हाला मला वाटतं एकदम जर तुम्हाला घरातल्या माणसाला काही समजतच नसेल त्यामध्ये, का आपल्याला घरातले माणसं शिकलेली नाही, जुने माणसं, त्याला जर माहिती नसली तर तुम्ही व्हॉइस कमांड देऊन पूर्ण जो चॅनल या जो सिरियल आपल्याला बघायचा असला तो शॉर्टकटनं आपण जाऊ शकतो. तुम्हाला मी थोडक्यात दाखवलेलंच आहे, पूर्ण दाखवलं गेलं तर खरंच व्हिडिओ मित्रांनो खूप मोठा होईल. Zee news,
Here you go.
हे बघा झी न्यूज पण आलेली आहे. मित्रांनो, अशा रीतीने आपण याचा शॉर्टकटचा पूर्ण आनंद घेऊ शकता. तर पाहिलं मित्रांनो, व्हॉइस कमांडने पण तुम्हाला एकदम परफेक्ट बोलून तुम्ही आपल्या चॅनलचा शोध घेऊ शकता. काहीच गरज नाही दुसरं काही नंबर दाबण्याची या कुठं चॅनल जाऊन सर्च करायची. जर आपला आवडता सिरियल जे असतील, मूवी जे असतील, तुम्ही डायरेक्ट व्हॉइसच्या रूपाने तुम्ही डायरेक्ट लावू शकता. हा दुसरा दुसरा फंक्शन आहे मित्रांनो याचा. तिसरा बोलायला गेला तर मित्रांनो याच्यामध्ये तेरा प्लस ओ टी पी तुम्हाला माहिती सांगितली. हे बघा, तेरा प्लस ओ टी टी, आपल्याला कोणत्याही ओ टी टीचं पैसे द्यायचे नाही, याच्या पॅकेजनुसारच ते आपल्याला देतात.
चला मग बॅक कॅमेऱ्याने आपण ओ टी टीची पूर्ण माहिती घेऊया.
तर हे पहा मित्रांनो, तुम्हाला मी बॅक कॅमेरा दाखवत आहे आणि जसं मी व्हॉइस कमांड तुम्हाला दाखवला तसंच या शॉर्टकट मी तुम्हाला दाखवू शकतो. त्यामध्ये काय काय मित्रांनो, हे पहा होम आहे, होममध्ये या होममध्ये बॅक घेऊन तुम्हाला बघा इथं पहिला होम आहे. होममध्ये पूर्ण असा तुम्हाला इंटरफेस दाखवतील, जो आता दाखवलेला आहे इंटरफेस. त्याखाली सर्व ॲप्स आहेत, हे पहा. त्यानंतर हा बघा एक त्यांची जाहिरात आहे, तो ए जी माय ट्री असं जाहिरातीमध्ये दाखवलेला आहे. हा असा शॉर्टकट आहे. तुम्ही स्पोर्ट, त्याच्यामध्ये स्पोर्टचं दोन नंबरच्या याच्यामध्ये स्पोर्टचं चॅनल आहे बघा. शॉर्टकटमध्ये आपण स्पोर्टमध्ये जाऊ शकता.
तिसऱ्या नंबरमध्ये मित्रांनो रिमोटचा फंक्शन का बॅटरीचा लेवल दाखवली होती बघा. बॅटरीची लेवल सध्या ही बॅटरी आहे किंवा आता त्यांनी मला दिलेल्या म्हणजे बॅटरी आता नवीनच टाकलेली आहे. त्यानंतर मित्रांनो सेटिंग आहे. सेटिंगमध्ये तुम्ही बघू शकता या पूर्ण जो आपल्याला फोर के सेटअप भेटलेला आहे त्या सेटअप बॉक्सची पूर्ण याच्यामध्ये माहिती आहे. यामध्ये ॲप्लिक network, application, account, storage, reset, date आणि टाईम, कीबोर्ड, डिस्प्ले, ऑडिओ असं मित्रांनो भरपूर सारे फंक्शन आहे. तुम्हाला मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये ते फंक्शन दाखवतील दाखवेल. त्यानंतर मित्रांनो आपण जो नेट कनेक्ट केलेला आहे तो वायरलेस आहे का वायरिंग, आता सध्या मी वायरचा केलेला आहे. नेटवर्क बघा कनेक्ट इंटरनेटला कनेक्ट केलेला आहे, वर्किंग फाईन दाखवलेलं आहे. जर मी वायरलेस केला तर तिथं वायरलेस दाखवला असता. त्यानंतर माझा होम प्रोफाईल आहे, म्हणजे मी माझ्या नावाने जो घेतलेला आहे त्याचा प्रोफाईल आहे पूर्ण, तुम्ही बघा. त्यामध्ये आपण मॉडिफाय पण करू शकतो, हे बघा, मग चेंज पण करू शकते. एखादं आपल्याला ॲप्लिकेशन जर आवडला नाही, आपल्याला बुवा लहान मुलं असतील तर ॲप्लिकेशन नसेल ओपन करायचं तर ते ॲप्लिकेशन आपण लॉक टाकू शकतो. त्यासाठी खाली पिन पण दिलेला आहे. हे झालं मित्रांनो त्याचा फंक्शन. आता येऊया आपण ओ टी टी प्लॅटफॉर्म. हे पहा, सर्वात पहिले आपण जिओ सिनेमा, हे पहा जिओ सिनेमा अशा रीतीने ओपन होतोय. हे पहा बिग बॉस आले. यामध्ये पहा कलरचा जेवढा कंटेनर असतील मित्रांनो ते सर्व दिसतात. हे पहा जिओ सिनेमा पूर्ण आपण याच्यामध्ये फ्रीमध्ये मित्रांनो बघू शकता. इथं शॉर्टकट दिलेला आहे, movie, sport, T V show, T V show वगैरे असं सर्व आपल्याला याच्यामध्ये डिटेल दिलेली आहे. मित्रांनो हा लाईव्ह टी व्ही जो आहे सध्या लाईव्ह टी व्ही, त्याचा पण इथं शॉर्टकट बटन आहे बघा, लाईव्ह टी व्ही. या लाईव्ह टी व्हीचा सध्या मित्रांनो वेटिंगमध्ये दाखवलेला आहे, एरर येऊ राहिला आहे, तो कधी चालू होईल आपल्याला पण अजून त्याची जाणकारी नाही आहे. बॅक जाऊया. त्यानंतर मित्रांनो जिओ सावन आहे. त्यानंतर जिओ सावन आहे. या जिओ सावनसाठी मित्रांनो आपण जर घेतलं तर पैसे लागतात, पण यामध्ये आपण फ्रीमध्ये आपल्या पूर्ण जिओ सावनचा मजा घेऊ शकता. ज्याने पण ज्यांना पण म्युझिकचा शौक असेल त्या याच्यामध्ये त्याचा आनंद घेऊ शकता ते. त्यानंतर मित्रांनो जिओ गेम्स बटन मित्रांनो जवळ, त्या मित्रांनो जिओ गेम्स आहे. जर आपल्या आपल्या घरामध्ये कोणाला गेमचा शौक असेल तर ते आपण या रिमोटद्वारा त्याचा किंवा आपण बाहेरून पण असं खेळण्यासाठी जे भेटतात गेम खेळण्यासाठी ते पण तुम्ही घेऊ शकता. हे असं बघा डिस्प्ले दाखवलेले, त्यानुसार तुम्ही घेऊ शकता.
हां हां बरोबर. त्यानंतर मित्रांनो डिझनी प्लस हॉटस्टार आहे. डिझनी प्लस हॉटस्टारचा पण आपण पूर्ण आनंद घेऊ शकता. त्यामध्ये पूर्ण स्टारचं चॅनल आहे मित्रांनो, म्हणजे क्रिकेट वगैरे आपण पूर्ण याच्यामध्ये बघू शकता. मूवीज, टी व्ही, स्पोर्ट, स्पोर्टमध्ये जेवढं पण आपलं स्पोर्टचं चॅनल आहे त्या यामध्ये शो होते, जसं का स्टार स्पोर्ट्स वगैरे. सध्या पण आपल्याला वाटतं मॅच वगैरे चालू असेल ते दाखवते. आणि मूवीज पण बघू शकता मित्रांनो, नवीन नवीन मूवीज जे रिलीज होतात ते याच्यावर दाखवले जातात. हे पहा, या जी फायमध्ये बघा धर्मवीर टू येता असं मूवीज शो जेवढे पण आपल्या सिरियल असेल सारेगमप, हे बघा इथं शॉर्टकट जेवढं पण असेल सिरियल ते पण बघू शकतो आपण. त्यानंतर मूवीज मूवीज पण बघू शकतो मित्रांनो. बघा जी फायमध्ये पण मूवीज आहेत, खूप सारे म्हणजे न्यूज आहे, लाईव्ह टी व्ही त्यामध्ये बघू शकतो. लाईव्ह टी व्हीमध्ये जेवढे पण जीचं चॅनल असतील ते सर्व आपल्याला इथे दिसतील. हे बघा जी टॉकीज लावून पण दाखवतो.
तो भर्ती कर दूं तो मालूम पड़ेगा।
आपल्या दादा कोंडकेचा पिक्चर लागलेला आहे, चित्रमंदिर, असं जेवढं पण जीचं चॅनल असेल मित्रांनो. हे बघा जी टॉकीज एच डी बघायचा.
ये सब चीजों पर मनाही है, मैं भुगत चुका हूं।
त्यानंतर Zee cinema H D channel मित्रांनो, त्याचं आपण. त्यानंतर मित्रांनो सोनी लिव्ह आहे, सोनी लिव्ह पण आपण हे करू शकतो. हे पहा सोनी लिव्हमध्ये मित्रांनो होम आहे, प्लस स्पोर्ट्समध्ये जे असतील त्यामध्ये, आणि वेळ पण तुम्हाला बघा किती असते, पूर्ण दोन तासच असतो मित्रांनो. हे बघा आपण त्याला पाय फॉरवर्ड तसं बॅक फॉरवर्ड घेऊ शकतो. हे बघा त्यानंतर मित्रांनो सन नेक्स्ट आहे, ज्याचा लॉंग लॉंगेज मित्रांनो वेगळा आहे, आपल्याला काही कामाचं नाही.
यामध्ये पण खूप साऱ्या सिरियल आहेत, ते तुम्ही बघू शकता. हे पहा, तर व्ह्यू ऑल. हे पहा मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे तुम्हाला अजून शॉर्टकट दाखवतो. त्यानंतर माय म्युझिक आहे. हे आपल्या जे पण सेवा असतील आपल्या याच्यामध्ये, पेनड्राईव्ह या आपल्या जे सोळा जी बी त्याच्यामध्ये आहे इंटरफेस, त्यामध्ये आपण त्याचा आनंद घेऊ शकता. बघा, आपण पेनड्राईव्ह टाकली, पेनड्राईव्हमध्ये आपण लगेच, सध्या पेनड्राईव्ह नाही आहे त्यामुळे आपण. त्यानंतर मित्रांनो होईच होई एक ओ टी टी प्लॅटफॉर्म आहे बघा, त्यामध्ये त्याच्यामध्ये आपली भाषा सिलेक्ट करून आपण हिंदीमध्ये जाऊया. बघा, यामध्ये मित्रांनो आपल्याला जे बघायचे आहेत सर्व इथे दिलेले आहे. हे पहा, हे पहा. त्यानंतर डिझनी प्लस, डिस्कवरी प्लस आहे मित्रांनो, तर डिस्कवरी प्लस पण आपण जे पण असतात. हे पहा, या प्रीमियममध्ये आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा रीतीने मी कमीत कमी व्हिडिओ टाईममध्ये आपल्याला तुम्हाला शॉर्टकट दाखवलेला आहे, तुम्ही पहा. तर मित्रांनो आपली अशी ही माझी टी सी एलची स्मार्ट टी व्ही आहे. तर आपल्या जर नॉर्मल टी व्ही असेल ना मित्रांनो, तर या सेटअप बॉक्सनुसार आपण पूर्ण हा इंटरफेस जो नॉर्मल टी व्हीला पण हा स्मार्ट करू शकतो. हा एक या जिओ एअर फायबरचा फायदा मित्रांनो, तुम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या याच्यामध्ये सांगू राहिलो आहे. तर मित्रांनो आता या हे झालं O T T platform plus आठशे चॅनल. त्यानंतर येऊया आपल्या याच्यामध्ये अजून काय भेटलं. हे मी रिमोटची माहिती सांगितली, ओ टी टीची शॉर्टकट माहिती सांगितली, प्लस आठ आठशे प्लस चॅनलची माहिती सांगितली. यानंतर मित्रांनो एक आपल्याला एक जिओ होम ॲप्स भेटतो आहे. तुम्हाला जिओ ॲप्स मी याच्यावर दाखवतो मोबाईलवर.
म्हणून मोबाईल बघा डिस्प्लेवर तुम्हाला बघू शकता तुम्ही, डिस्प्लेवर दिलेला आहे जिओ होम. तर मित्रांनो व्हिडिओ मोठा होईल पण मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवतो. याच्यानंतर पुन्हा मी हा दुसरा पार्ट आहे, जो पण काही अपडेट झाली, कुठे पैसे कमी झाले, काही ऑफर आली तर मी नक्कीच तुम्हाला तिसरा पार्ट पण बनवील, असं पार्ट बनता येईल. तर मित्रांनो बघा याच्यामध्ये माय नेटवर्क आहे. या माय नेटवर्कमध्ये तुम्ही तुमच्या वायफायला किती प्रॉडक्ट म्हणजे किती मोबाईल, टी व्ही असं प्रॉडक्ट किती कनेक्ट आहेत यामध्ये दाखवता बघा, हे बघा. आणि आपला स्पीड जो आहे सध्याचा मला तीस एम बी पीचा स्पीड भेटलेला आहे, पण सध्या तो अठ्ठावीस ते अठ्ठावीस अपलोड आणि अठ्ठावीस डाउनलोडचा स्पीड आहे. ठीक आहे मित्रांनो, हे पहा स्पीडची टेस्ट पण आपण याच्यावर करू शकतो, स्पीड टेस्ट. हे पहा कनेक्ट होऊ राहिला आहे. त्यानंतर मित्रांनो या जिओ होममध्ये माय रिमोट एक फंक्शन आहे. आपण माय रिमोटला कनेक्ट करून या सेटअपला करून आपण बिना रिमोटचा पण मोबाईलच रिमोटद्वारे आपण त्याचा उपयोग घेऊ शकतो. आणि मित्रांनो रिमोटपेक्षा पण हे खूप सोप्या पद्धतीने आपण याला डायरेक्ट लावू शकतो. हा दुसरा फंक्शन आहे, त्याला कनेक्ट केला मित्रांनो व्हिडिओ मोठा होईल. त्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये माय होम आहे. माय होममध्ये पण आपण जे पण आपल्या घरामध्ये जे स्मार्ट प्रॉडक्ट, उदाहरणार्थ मी याच्या पुढचा जो व्हिडिओ टाकणार आहे, स्मार्ट गिझर आहे, स्मार्ट फिल्टर आहे, स्मार्ट आपला स्विच आहे, असं स्मार्ट पण जे पण पद्धत असेल ते आपण डायरेक्ट याच्यामध्ये कनेक्ट करून आपण याच्यातून ऑपरेटिंग करू शकतो मित्रांनो. त्याचा पण व्हिडिओ मी एक सेपरेट बनवील, सध्या मी तुम्हाला फक्त याची माहिती सांगतोय. त्यानंतर आपल्याला जसा गुगलचा फोटो आहे, गुगल फोटो, तसाच जिओ फोटो आहे यामध्ये. नंतर त्यानंतर माय फाईल आहे मित्रांनो, या डायरेक्ट तुम्ही आपले मोबाईलचे फाईल त्याच्यामध्ये ओपन करू शकता. त्यानंतर माय सेफ नेट हे आपल्याला नेटवर्क सेफ करण्याचा सिक्युरिटी दिलेलं आहे. त्यामध्ये आपले कनेक्ट मोबाईल जे आहेत त्याच्यात नंबर दिले आहे बघा, माझा मोटोरोला एज आणि जी एट एक्स एल जीचा असं दोन मोबाईल याला कनेक्ट आहेत. तर मित्रांनो अशा रीतीने जिओ होमचा जो ॲप्स आहे ना त्याची पुरेपूर माहिती मी नंतर व्हिडिओ बनवतो तुम्हाला सांगेलच, आता तुम्हाला मी शॉर्टकट माहिती सांगितली. मित्रांनो अजून यामध्ये आपल्याला एक ॲप्स भेटतो आहे, त्याचे नाव आहे मित्रांनो जिओ जॉईन. दाखवतो मित्रांनो, मी पण डाउनलोड नाही केलेलं आहे, पण तुम्हाला मी असं खाली डाउनलोड करून दाखवतो. हा बघा मित्रांनो, हा जो मी डाउनलोडला लावला आहे जिओ जॉईन ॲप्स. तर मित्रांनो, हे जो जिओ एअर फायबर आहे, याच्या अगोदर जिओ फायबर लॉन्च झाला होता आणि या जिओ फायबरमध्ये एक आपल्याला लँडलाईन मोबाईल लँडलाईन फोन भेटायचा. आपण डायरेक्ट कोणालाही पण त्या कुठेही पण फोन करता आला असता आपल्याला त्या लँडलाईनना. पण मित्रांनो, हा पहा मित्रांनो तो जिओ जॉईन ॲप, याला पूर्ण अलाउड करून मित्रांनो आपल्या नंबरने कनेक्ट करून, तर मित्रांनो याला आपण डायरेक्ट कनेक्ट करून याचा फंक्शन सांगण्या अगोदर तुम्हाला सांगतो की ज्याचा जो पहिला जिओ एअर फायबरच्या पहिला जो जिओ फायबर निघाला होता, जो आपण फायबरची वायर येऊन घरामध्ये यायचा, त्यामध्ये एक लँडलाईन फोन भेटायचा. त्या फोनने ज्या फोनचा आपण इस्तेमाल करून कॉलिंग करायचो. तसंच मित्रांनो, हे आता लँडलाईन फोन सध्या भेटत नाही, त्यानुसार त्यांनी जिओ एक जॉईन ॲप दिलेला आहे. आपल्या स्मार्ट मोबाईलमध्ये हा जिओ जॉईन जॉईन ॲप्स डाउनलोड करायचा आणि आपण कोणत्याही नंबरला एस टी डी कोड एक नंबर भेटतो आहे, झिरो पंचवीस त्रेपन्न प्लस जे जुनं नंबर भेटेल तसा नंबर भेटतो आहे. तर आपण कोणालाही या जिओ जॉईनमध्ये फोन करू शकतो. तर मित्रांनो, आपण त्यावर आपण एक प्रश्न करशील का, जर वायफाय असलं तर आपण तसा पण कॉल करू शकतो. पण मित्रांनो तसा नाही, आपण डायरेक्ट वायफायना व्हॉट्सअपना या जे पण जे आपण कॉलिंगचे ॲप्स आहेत त्यासाठी मित्रांनो समोरचा पण नेट चालू लागतो आहे आणि यामध्ये आपण डायरेक्ट कॉल करू शकतो मित्रांनो. त्यासाठी कोणताही समोरच्याचा नेट चालू असो किंवा नसो त्याला डायरेक्ट कॉन्टॅक्ट जाईल आणि त्याला डायरेक्ट आपल्याला आपला नंबर शो होईल. तर मित्रांनो, हा एक ॲप्स आहे आणि जिओसोबत तो भेटतो आहे, खूपच छान आहे. आपल्याला त्यानुसार आपल्याला त्याचा उपयोग घेता येईल आणि आपल्याला अनलिमिटेड कॉलिंग करता येईल मित्रांनो. हा एक जिओ जॉईनचा ॲप्स आहे मित्रांनो. या जिओ एअर फायबरमध्ये तो एक फायदा आहे की आपल्या जर घरचा एक मोबाईल असेल तर नक्की त्याला रिचार्ज मारायची गरज नाही, आपण डायरेक्ट याच्यावरून कॉलिंग करू शकतो, आपला नंबर डायरेक्ट त्याच्यावर जाऊ शकतो आहे. फक्त फक्त याचा एक प्रॉब्लेम आहे की हा आपल्या वायफायच्या एरियामध्ये चालेल मित्रांनो. आपण जर त्याला बाहेर घेऊन गेलो वायफायच्या आउट आउटमध्ये आउटडोअरमध्ये तर हा चालणार नाही मित्रांनो, पण आपल्या घरामध्ये आता यूज करता येईल. तर मित्रांनो, अशा रीतीने हे दोन ॲप्स आहेत. यानंतर मित्रांनो आपल्याला एक फोर के सेटअप बॉक्स दाखवला जाईल तुम्हाला मी अनबॉक्सिंगमध्ये. हे जे काय आपल्याला भेटतं प्रॉडक्ट जे आउटडोर आहे, इनडोर, फोर के, हे मित्रांनो आपल्याला एकदम फ्री भेटतात. आपण लाईफ टाईम त्याला फ्री इस्तेमाल करू शकतो, त्याचा कोणताही चार्ज आपल्याला द्यायचा नाही. जो रिचार्जचा चार्ज आहे मित्रांनो तोच द्यायचे. चला मित्रांनो, आपण रिचार्जचा चार्ज बोललेले आहेत. तर मित्रांनो याचा रिचार्ज आहे तो सहाशे प्लस जी एस टी मित्रांनो, असा मला वाटतं सातशे चार या पाच रुपयाला प्रति महिना जातो मित्रांनो.
तर मला वाटतं आहे सातशे चार ते पाच जो रिचार्जचा आहे प्रति महिना तो थोडा जास्त वाटतो मला, पण जे एवढं फंक्शननुसार तर ठीकठाक आहे मित्रांनो. त्यातही आपल्याला एक एखादा आपला शेजारचा मित्र या नातेवाईक असला त्याला आपण जर कनेक्शन दिला तर तो अर्धे आणि तुम्ही अर्धे भरून नक्कीच याचा पुरेपूर फायदा होईल. सातशेमध्ये पण मित्रांनो तो परवडतो आहे आपल्याला खूप. तेरा प्लस ओ टी टी मित्रांनो. एकच डिझनी हॉटस्टार घ्यायला गेला तर तुम्हाला आठशे नऊशे रुपये लागतील, प्लस सोनी लिव्ह दीड हजार रुपये, असं प्रत्येक ॲपची किंमत आहे मित्रांनो. असं करून ते नक्कीच आपल्याला हे परवडतं आहे. आणि प्लस आठशे प्लस चॅनेल आहे. जर आपण या डिश टी व्हीचा रिचार्ज मारायला गेला तर आपल्याला नक्कीच साडेतीनशे चारशे रुपये लागतात. ते पैसे ॲड केले साडेतीनशे चारशे प्लस आपल्याला एक नंबर भेटतो आहे, म्हणजे आपल्या मोबाईलचा एक रिचार्ज वाचतो आहे, त्याचं पण आपण जर अडीचशे तीनशे पकडलं तर तेच मित्रांनो सहाशे एक रुपये होतं. बाकीचं तर तुम्ही वायफायचा आनंद घेऊ शकता. भरपूर आपल्या मोबाईल जे स्मार्ट काही गॅजेट असतील ते पण कनेक्ट होतात मित्रांनो. तर मित्रांनो त्यानंतर येऊया आपण याच्या हा घ्यायचा का नाही याच्यावर मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगू शकतो, जर तुमच्या एरियामध्ये जर जिओ जो नॉर्मल फायबर आपला फायबर कनेक्शन असतोय, लोकल फायबर कनेक्शन, तो नसेल तर तुम्ही हा नक्की घेऊ शकता. हा नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरेल. आणि जर असेल तर तुम्ही मित्रांनो तो पण घेऊ शकता, पण हा पण खूप छान आहे. हा खाली आपला डायरेक्ट आपल्या फाय जी टावरशी कनेक्ट करून हा आपल्याला नेट देतो आहे आणि तो केबलनुसार असल्यामुळे त्याचा नेट बिलकुल कमी होत नाही, याचा थोडाफार कमी जास्त होतो आहे. पण मी मित्रांनो आता त्याचा पंधरा वीस दिवस इस्तेमाल केलेला आहे, मला कोणताही इंटरनेटचा कोणताही इश्यू आलेला नाही, न कधी कमी झालेला आहे न कधी बफरिंग आलेलं आहे मित्रांनो. फाय जी तर खूपच छान चालतो आहे. फक्त मित्रांनो याचं मी भरपूर स्मार्ट गॅजेट कनेक्ट केलेले आहे. हा टू पॉईंट फाईव्ह आणि फाय पॉईंट गिगाहर्ट्झचा आहे, पण टू पॉईंट फाईव्ह मित्रांनो काही गॅजेट माझे कनेक्ट नाही झालं. जसं की मी एक तुम्हाला त्याची पण अनबॉक्सिंग दाखवील, जो फ्लिपचा कॅमेरा घेतला होता वायफाय कॅमेरा, त्याचा थोडासा लॅग करायचा तो पण त्याची पण मी अनबॉक्सिंग दाखवील. तर असं काय गॅजेट त्याच्यावर चाललं नाही, त्याची मी कंप्लेंट टाकलेली आहे, पण मला वाटतं त्याच्या कंप्लेंटचा काय उपयोग नाही. बाकी सर्व स्मार्ट प्रोजेक्ट जे गॅजेट आहे सर्व चाललेले आहेत. एक एकची मी अनबॉक्सिंग दाखवले तुम्हाला, पण सध्या मी याची पण अनबॉक्सिंग दाखवतो आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला एक शेजारचा कोणी भेटला तर तुम्ही नक्कीच हा घ्या, खूप चांगला आहे. यातमध्ये काही मला प्रॉब्लेम आलेला नाही. तुम्हाला तुम्हाला वाटलं तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो याच्यानंतरचा जो व्हिडिओ मी बनवणार ना स्मार्ट गॅजेटचं, स्मार्ट वॉच, फ्रीज आहेत, असं भरपूर काही मित्रांनो व्हिडिओ येणार आहेत माझ्या याच्या पुढचं. तुम्ही ते व्हिडिओ माझं नक्कीच बघा. त्यासाठी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर पण करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.